नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
पण पोलीस आयुक्तांना निवेदन दिलं, काय विषय?
कालच आपण या भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटामाटात साजरा केला, परंतु या देशामध्ये असमानता माजवण्याचा जो प्रयत्न या ठिकाणच्या काही संघटना यांच्यामार्फत चालत असतो, काही विचारधारेमार्फत चालत असतो, असंच एक उदाहरण आमच्यासमोर काल या ठिकाणी दिसून आलं. दिव्य मराठी नावाचं वृत्तपत्र या देशभरामध्ये प्रसिद्ध होत असतं. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण या पत्रकारांना बघत असतो, परंतु यांनी या ठिकाणी स्वतःची अक्कल गहाण ठेवली आहे किंवा विकली आहे असं या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे. राष्ट्रध्वजामध्ये असणारा अशोक चक्र हा मान्यताप्राप्त चिन्ह आपल्या देशाचं आहे. या दिव्य मराठीचा जर कालचा अंक जर आपण बघितला, ज्या ठिकाणी दिव्य मराठी लिहिलेलं असतं त्या ठिकाणी अशोक चक्राच्या वरती भारत मातेचा फोटो आहे आणि त्या भारत मातेच्या पायाखाली अशोक चक्र आहे. अशा पद्धतीने यांनी हा अंक प्रसिद्ध केलेला आहे. आम्ही कोणत्याही धर्माचा विरोध करत नाही, परंतु दिव्य मराठीच्या माध्यमातून आम्हाला असं या ठिकाणी दिसतंय की यांना अराजकता माजवायची आहे, या बौद्ध धर्माच्या लोकांच्या भावना दुखवायच्या आहेत. त्या बौद्ध धर्माच्या बांधवांच्या भावना दुखवण्यासाठी ते कोणत्याही थराला जात आहेत. ते राष्ट्रीय चिन्हाचा अवमान करण्याचा सुद्धा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि अपमान केलेला आहे. याच्या निषेधार्थ क्रांती संघटना आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीने आणि ज्या ज्या समाज घटकांना देशाप्रती प्रेम आहे अशा सर्वांच्या वतीने आज आम्ही पोलीस आयुक्त यांना या दिव्य मराठीच्या असणाऱ्या समूहावरती ज्या ज्या लोकांनी याचं डिझाईन केलं असेल, ज्या लोकांनी हे प्रकाशित केलं असेल आणि ज्यांच्या डोक्यातून ही संकल्पना बाहेर आली असेल, ह्या लोकांवरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि या वृत्तपत्रावर बंदी आणावी अशा आशयाचं निवेदन घेऊन आम्ही आज पोलीस आयुक्तांना भेटलो.
पोलीस आयुक्तांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
पोलीस आयुक्तांनी सांगितलं की मी पहिल्यांदाच ही बाब माझ्या निदर्शनास आली आहे. मी त्यांना आज दिव्य मराठीचा अंकसुद्धा दिला. त्यांनी बघितल्यानंतर सांगितलं की आमच्या यंत्रणेमार्फत मला अधिकार आहे की ही कारवाई करण्याचा आणि मी 100% याची चौकशी करणार आणि याच्यावरती कारवाई करणार आणि आपणासही कळवण्यात येईल.
आपण त्यांना काही अल्टिमेट दिला आहे का?
आम्ही त्यांना सांगितले लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन कुठे आणि कधी सुरुवात होईल याची आम्ही कोणती पूर्वपरवानगी घेणार नाही.
धन्यवाद सर. आपलं नाव?
मी राहुल साळवे, क्रांती संघटना प्रमुख, औरंगाबाद.
रमेश.
आज तुम्ही पोलीस आयुक्तांना भेटला, पोलीस आयुक्तांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
आम्ही सर्वजण पोलीस आयुक्तांना साहेबांना भेटलो. आम्ही तिथं दिव्य मराठीवाल्यांनी काय केलंय, भारत मातेच्या पायाखाली अशोक चक्राचा स्तंभ, ते चक्र त्यांनी पायाखाली घेऊन हे भारताचा अपमान तर अपमान झाला आहे, पण आंबेडकर जनतेचा खूप अपमान झालेला आहे. आम्ही याच्यासाठी तीव्र आंदोलन करणार आहोत. जर आम्हाला यांनी 4-5 दिवसामध्ये त्यांच्यावर गुन्हा जर झाला नाही तर ही आंबेडकर जनता डायरेक्ट दिव्य मराठीमध्ये घुसून ते सारी तोडफोड करणार आहे. सर्वांना माझा सप्रेम जय भीम.
आपलं नाव?
माझं नाव रमेश मगरे.